पाठिंबा देण्यासाठी आलेल्या माननीय फौजिया खान मॅडम यांचा सन्मान श्रीनाथ कांबळे, दीपकांना गायकवाड यांनी या ठिकाणी शाल पुष्पगुच्छ देऊन करावा अशी मी विनंती करीन. तसेच पॅन्थर नेते हे लोक रस्त्यावर वडापाव, भजीपाव, पानपट्टीवरती पान विकणारे लोक आहेत, चाचा गाड्या लावणारे लोक आहेत. हे काय करू शकतात आपलं? हे कुणापर्यंत जाऊ शकतात? हे कुणाच्यापर्यंत आपली तक्रार करू शकतात? अशा या भ्रमामध्ये हे लोक होते आणि त्या भ्रमामध्ये त्यांनी सर्व दोन महिने अभ्यास करून कोणी या ठिकाणी लढणार नाही, कोणी या ठिकाणी विरोध करणार नाही, कोणी या ठिकाणी पोलिसाच्या धाकाला बोलणार नाही, असा दोन महिन्याचा आराखडा अभ्यास केला आणि एक दिवशी या ठिकाणी काळा दिवस उगवला आणि तो काळा दिवस या मोमदच्या कंपाऊंडमध्ये अकरा जुलै दोन हजार चोवीस हा मोमदच्या सर्व कष्टकऱ्यांच्यासाठी, सर्व रहिवाशांच्यासाठी, सर्व या ठिकाणच्या गोरगरिबांसाठी हा काळा दिवस ठरलेला आहे आणि तो काळा दिवस त्यांनी आनंदाने या ठिकाणी साजरा केला गेला. सचिन भाऊ, मस्के साहेब, आम्ही तुम्ही आम्ही सर्व चळवळीत काम करणारे कार्यकर्ते, शासनाच्या अनेक अतिक्रमण कारवाया बघितलेल्या आपण कार्यकर्ते आहोत. अनेक वेळा झोपडपट्ट्या तोडल्या, अनेक वेळा रस्त्याच्या टपऱ्या तोडल्या, अनेकांची दुकानं तोडली, अनेकांचे व्यवसाय उद्ध्वस्त केले, परंतु या ठिकाणी कारवाई होत असताना अतिशय आश्चर्याची गोष्ट तुम्हाला आम्ही सांगतो की सकाळी सात वाजता गाड्या आल्या, पोलिसांचा फौजफाटा आला, तहसीलदारची लोक आली, अतिक्रमण कारवाई करायला महानगरपालिकेच्या गाड्या, लोक, जी जेसीबी मशीनी आल्या. त्यांना या ठिकाणी कारवाई करण्याच्या पहिलं ही अमृता गुरव आणि प्रकाश बिजलानी कारवाई करायच्या पहिलं बिसलरीच्या बाटल्या आणि कॉफी दिले त्यांनी पहिले ह्या झाडाखाली, आणि ओपन चोरून लाजून लपून नाही. त्यांनी या ठिकाणी लोकांना, तहसीलदारच्या लोकांना, पोलिसांना, महानगरपालिकेच्या अतिक्रमण विभागाला कॉप्या दिल्या. आम्ही त्या मॅडमला विचारलं, अमृता गुरवला, मॅडम ही तर सरकारी यंत्रणा आहे, हे तर सरकार राबवतंय, तुम्ही तर या ठिकाणी भांडवलदार आहात, तुम्ही खाजगी व्यक्ती आहात, तुम्ही तर या चॅरिटी कमिशनरला गोरगरिबांच्या ट्रस्ट उद्ध्वस्त करून असणाऱ्या जमिनी लुटणाऱ्या तुम्ही आहात, तुम्ही या ठिकाणी कॉफी, चहा, बिस्किट का वाटता? ही म्हणली माझी लोक आहेत, माझ्या सांगण्यावरून आले आहेत आणि या जागेची मालकीण मी आहे, तुम्हाला माहीत नाही अजून काय प्रकार आहे. आम्ही आश्चर्य झालो, म्हणले भांडवलदार बाय, एक तर बायची जात, तिचा बापकोट वगैरे एकदम इंग्लिश बाय सारखी दिसते, आणि त्या इंग्लिश बायला म्हणलं आपण कसं बोलायचं. आम्ही गप्प बसलो. आमच्या डोळ्यात देखत आमची सर्व टपऱ्या वगैरे दुकानं पटापटा जेसीबी खाली तोडत होते आणि भंगारवाल्याला महानगरपालिकेचे अधिकारी एक गाडीची किंमत वीस हजार रुपये करून जवळजवळ शंभर गाड्या विकल्या. आम्ही गप्प बसलो. त्यानंतर दुपारी दुपार झाली, सहाशे पाण्याच्या बाटल्या आल्या, या झाडाखाली ठेवल्या गेल्या. बिर्याणीची पाकिटं तयार आली, या झाडाखाली ठेवली गेली टेबलवर. आणि त्या ठिकाणी लाईनशीर पोलिसांना वाटत होते, लाईनशीर तहसीलदारच्या काय लोकांना वाटत होते, लाईनशीर महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना वाटत. ते लोक दुपारी एक तास स्पीकरवर सांगत होते, आता जेवणाची सुट्टी झालेली आहे, आता सर्वांनी आलेलं जेवण जेवण करून घ्या, एक तासाची जेवणाची सुट्टी आहे, एक तासानंतर पुन्हा कारवाईला लागा. असे स्पीकर लावले होते दहा भोंगे, हिथं चार, हिथं चार, हिथं चार. आणि त्या भोंग्यावर एक प्रांत ऑफिसची बाई, विभागीय प्रांत अधिकारी, ती सांगत होती गाडीत बसून, आता कारवाईची सुट्टी झालेली आहे, आता या ठिकाणी जेवणाची वेळ झाली. आणि ती अमृता गुरव बाई त्या ठिकाणी लोकांना स्वतः उभं राहून तिची लोक बिर्याणीची पाकिट आणि प्रत्येकाला बिसलरीची पाण्याची बाटली देत होते. लोक या ठिकाणी चारशे खुर्च्या आणल्या होत्या, खुर्च्यावर बसून खात होती. खुर्च्यावर बसून झालं की सगळे महानगरपालिकेचे अधिकारी, तहसीलदारचे अधिकारी, पोलीस अधिकारी एकत्र आले. लगेच इथं सांगितलं, आता कारवाईला सुरुवात होत आहे, मध्ये कोणी येऊ नका, दुकानदार वगैरे बाजूला व्हा, आता पुन्हा कारवाई कर. अशा पद्धतीची कारवाई मी माझ्या आयुष्यातली पहिली कारवाई पाहिली.
म्हणजे कारवाई होतात ज्या ज्या ठिकाणी सरकारला गरज लागते, ज्या ज्या ठिकाणी लोक व्यवसाय, दुकान, घर विकासाच्या आड येतं त्या त्या ठिकाणी कारवाई होतात, आम्हाला मान्य आहे. विकासाच्या आड ज्या ज्या ठिकाणी येतं त्या त्या ठिकाणी समझोता होतो, त्या त्या ठिकाणी विस्थापितांचं आणि प्रशासनाच्या बैठका होतात आणि दोघांचं एकमत झाल्यावर मग नंतर कारवाई होती आणि कारवाई झाल्यानंतर विस्थापितांना काय देणार तेही अगोदर ठरलं जातं आणि मग कारवाई होते आणि त्या कारवाईमध्ये तुटणारालाही काय दुःख नसतं आणि तोडणारालाही काय दुःख नसतं. परंतु या ठिकाणी सर्व प्रकार हा आंधळं दळत होतं आणि कुत्रं पीठ खात होतं. अशा पद्धतीची अन्याय अत्याचाराची चीड आणणारी आणि या ठिकाणी माणुसकीला काळीमा फासणारी कारवाई या ठिकाणी मी माझ्या आयुष्यातली मी पंचवीस ते सव्वीस वर्षे चळवळीमध्ये काम करतो. मी या पुणे शहरामध्ये सोळा झोपडपट्ट्या बसवल्यात आणि त्या सोळाच्या सोळा झोपडपट्ट्या आजही पुणे शहराच्या ज्या ठिकाणी बसवल्यात त्या ठिकाणी कायम आहेत. त्या ठिकाणी सुद्धा चार चार वेळा कारवाई झाल्या होत्या. अनेक वेळा भानुदास माने म्हणून महानगरपालिकेचा ढोले पाटील रोडचा विभागीय अधिकारी होता, वडार समाजाचा होता. नेहमी त्या भानुदास मानेंना पुढे केलं जायचं पुणे शहराच्या झोपडपट्ट्या तोडायला, कारण का भटक्या मुक्तातला मधला माणूस, झोपडपट्टीमध्ये राहणारा माणूस, दलित, बहुजन, भटक्या मुक्त, मुस्लिम या वर्गातली माणसं म्हणून त्याला पुढे केलं जायचं. त्यांच्या माध्यमातून आम्ही अनेक वेळा संघर्ष केला, पण अशा पद्धतीचं काळीमा फासणारी घटना त्याही माणसाने कधी केली नाही, प्रशासनाने केली नाही आणि कुठल्या पोलीस अधिकाऱ्यांनी केली नाही. परंतु या ठिकाणी मात्र आमच्यावर कारवाई करण्यापूर्वी दीड महिना अगोदर न्यायालयाची परवानगी नाही, शासनाची परवानगी नाही, जिल्हाधिकाऱ्याची परवानगी नाही, संबंधित खात्याची परवानगी नाही, मुख्यमंत्र्याची परवानगी नाही, केंद्र सरकारची नाही, परंतु ह्या जागेचं खरेदीखत आपसामध्ये दोन व्यक्तींना केलं गेलंय आणि त्याची तारीख आहे एकोणीस सहा दोन हजार चोवीस. सहाव्या महिन्यामध्ये खरेदी खत केलं, चाळीस कोटी दाखवलं गेलं आणि त्याच्यामध्ये सहा कोटी स्वीकारलंय आणि राहिलेलं चौतीस कोटी हे आम्ही वेळोवेळी देणार असं लिहिलेलं आहे. त्याचे दस्तऐवज आम्ही अँटी करप्शनला मोर्चा काढून दिलं परवा, कलेक्टरला जवळजवळ सोळा निवेदनं दिली, पुण्याच्या तहसीलदारला निवेदनं दिली, कोणी बोलायला तयार नाही. आणि या सर्व घटनेचा आम्ही या ठिकाणी युवक क्रांती दलाचे राज्याचे समन्वयक अध्यक्ष जामवंत मनोहर या ठिकाणी आले, त्यांचं या ठिकाणी आम्ही स्वागत करतो.
तर मित्र हो, झालेला प्रकार हा घृणास्पद आहे, चीड आणणार आहे आणि या सर्व घटनेची माहिती चळवळीमधल्या, मग ती समाजवादी चळवळ असो, आंबेडकरवादी चळवळ असो, कम्युनिस्ट चळवळ असो किंवा मानवाला मानवाची न्याय हक्काची लढाई लढणारी चळवळ असो, ह्या सर्व चळवळीतल्या समविचारी मित्रांना, कार्यकर्त्यांना, नेत्यांना झाल्या घटनेची माहिती होण्यासाठी आम्ही चार दिवसापासून सर्व या मित्रांना, समविचारी मित्रांना या ठिकाणी विनंती करून बोलवतोय आणि झाल्या घटनेचा निषेध करा, आम्हाला पाठिंब्याचं पत्र द्या अशी आम्ही या ठिकाणी विनंती करतोय. आणि सर्वजण आम्हाला सहकार्याची भावना दाखवतात, सर्वजण आम्हाला सहकार्य करतात. म्हणून या ठिकाणी आलेल्या सर्व मान्यवरांचं मी या ठिकाणी आंदोलकाचा समन्वयक म्हणून शैलेंद्र मोरे असेल, दीपकांना गायकवाड असेल, श्रीनाथ कांबळे असतील किंवा दुकानदाराचे निकालजी असतील, अन्य सर्व पदाधिकारी असतील, सर्वांच्या वतीने आम्ही तुमचे खरोखर मनपूर्वक आभार मानतो. आणि या ठिकाणी मी अधिकच न बोलता या ठिकाणी आपण फौजिया खान या ठिकाणी पाटील इस्टेटवरून त्यांच्या पक्षाच्या कार्यकर्त्यांचा छोटासा मेळावा संपलेला आहे, ते मेळावा करून पाटील इस्टेटवर येत आहेत. तर तत्पूर्वी माननीय सचिनजी बगाडे यांनी आपल्याला जाहीर पाठिंबा दिलेला आहे, त्यांना या ठिकाणी पाठिंबा मनोगत व्यक्त करायला मी विनंती करेन.
आज या ठिकाणी मोहम्मद हॉटेल कंपाऊंड येथील रहिवासी व व्यावसायिक यांच्या वतीने आज जे आंदोलन सुरू केलेलं आहे सोळा ऑगस्टपासून, खऱ्या अर्थानं या ठिकाणी जे व्यावसायिक होते आणि रहिवासी होते त्या रहिवासी आणि व्यावसायिकांना या ठिकाणातून जे अतिशय मगरूरपणे या प्रशासनाने या जागेतून उखडून टाकलं, त्या शासनाचा आणि प्रशासनाचा सर्वप्रथम या ठिकाणी सत्यशोधक बहुजन आघाडीच्या वतीने मी जाहीर निषेध व्यक्त करतो. आज खऱ्या अर्थानं हे आंदोलन चालू असताना आमचे चळवळीतील सहकारी मित्र शैलेंद्र मोरे, दीपक अण्णा गायकवाड यांनी संपर्क साधला आणि सांगितलं की अशा पद्धतीचं आंदोलन आहे, आपण सर्वजण गोरगरिबांना, कष्टकऱ्यांना न्याय मिळवून देणारी माणसं आहोत आणि या ठिकाणी देखील जे व्यावसायिक होते, जे रहिवासी होते, ते सगळे आपल्या गोरगरीब कष्टकरी समाजातून आलेली माणसं होती आणि त्या माणसांना शासनाने या ठिकाणाहून उखडून टाकलेलं आहे आणि त्या निषेधार्थ हे आंदोलन चालू आहे. तातडीनं आम्ही निलेश भाऊ आणि आम्ही या ठिकाणी ठरवलं की आज आपण पुण्यात आहोत, आपण आंदोलनाला पाठिंबा दिला पाहिजे. आज आंदोलनाला पाठिंबा देत असताना ही आमची देखील आंदोलनातली सुरुवात आहे. हे आंदोलन जोपर्यंत यशस्वी होत नाही तोपर्यंत सत्यशोधक बहुजन आघाडीचे सर्व कार्यकर्ते या आंदोलनात सहभागी असणार आहेत.
या ठिकाणी शैलेंद्र भाऊंनी सांगितलं ते बरोबर आहे. या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये या अगोदरही शासनाच्या वेगवेगळ्या कामासाठी, सरकारच्या कामासाठी जे जे रस्त्यामध्ये येत राहायचे पुनर्वसनासाठी त्यांचं पुनर्वसन केलं जायचं. मग त्यांचे घर काढले जायचे, रस्त्यामध्ये रस्ता रुंदीकरण केलं जायचं, दुकानं काढली जायचे. परंतु एक महत्त्वाची गोष्ट असायची की त्या सगळ्यांचं पुनर्वसन केलं जायचं. आणि हा पुनर्वसन कायदा होण्यासाठी या महाराष्ट्रातले अनेक चळवळीतल्या कार्यकर्त्यांनी सातत्यानं पाठपुरावा केला आणि पाठपुरावा केल्यानंतर जो पुनर्वसनाचा कायदा तयार झाला तर तो पुनर्वसनाचा कायदा अशा पद्धतीचा आहे की ज्या व्यक्तींचं त्या जागेतून हलवायचं असेल तर त्याचं दुसरीकडे पुनर्वसन करत असताना त्याला पाच पट नुकसान भरपाई दिली पाहिजे. हा शासनाचा पुनर्वसन कायदा करायला चळवळीतल्या महाराष्ट्रातल्या जे फुले शाहू आंबेडकरांच्या गोरगरीब कष्टकऱ्यांसाठी लढणारी माणसं आहेत त्या सगळ्यांनी प्रयत्न करून तो कायदा करणं सरकारला भाग पाडलं आणि त्याच्या पद्धतीनं आजपर्यंत पुनर्वसन होत होतं, आजपर्यंत होत होतं. परंतु एक गोष्ट आपण लक्षात घेतली पाहिजे, दोन हजार चौदा साली ज्या वेळेस केंद्रावरती मोदी नावाच्या एका व्यक्तीचं सरकार आलेलं आहे त्यावेळेस पासून हा पुनर्वसन कायदा असू द्या किंवा गोरगरीब कष्टकरी असू द्या, दलित आदिवासी अल्पसंख्याक या सगळ्या माणसांना चिरडण्याचं काम मोदी सरकार सातत्यानं करत असताना आपल्याला दिसत आहे. आणि या मोदीच्या विचाराचीच माणसं या महाराष्ट्र सरकारमध्ये सुद्धा बसलेले आहेत. आपल्या सगळ्यांना माहीत असणं गरजेचं आहे की कोरोना आला होता, त्या कोरोनामध्ये देशातली सगळी अर्थव्यवस्था मंदावली होती, सगळी लोक गरीब होती, कुणाला काहीच काम नव्हतं, सगळी माणसं घरी बसलेली होती. परंतु या देशात दोन माणसं शंभर पट श्रीमंत होत होती आणि ती दोन माणसं कोण? एक तर अदानी आणि अंबानी. ही दोन माणसं ही मोदीची माणसं आहेत आणि ती मोदीची माणसं शंभर पट श्रीमंत झालेले आपल्याला दिसतात. ती कधी झालेली दिसतात? ती कोरोनाच्या काळामध्ये श्रीमंत झालेले दिसतात. तर या मोदी आणि त्याच्या विचारांचं सरकार असणाऱ्या ह्या महाराष्ट्र सरकारला गोरगरीब कष्टकऱ्यांचं कुठल्याही प्रकारचं देणं घेणं नाही. त्यांना या महाराष्ट्रात, या देशात जे भांडवलदार आहेत त्या भांडवलदारांचं हित जोपासण्याचं काम हे सरकार सातत्यानं करत असताना आपल्याला दिसतंय. आज या ठिकाणी एका घटनेचा सुद्धा आपण उल्लेख केला पाहिजे. राजकोट किल्ल्याचा जे बांध, राजकोट किल्ल्याचा उल्लेख आपण सगळ्यांनी ऐकला असेल. ते राजकोट किल्ल्यावरती छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा बांधण्याचं कॉन्ट्रॅक्ट ज्या व्यक्तीला दिलं त्या व्यक्तीमध्ये सुद्धा साडेबारा कोटीचं ते कॉन्ट्रॅक्ट दिलं. तो असा व्यक्ती होता की साधे साधे छोटे छोटे पुतळे बनवणारा, परंतु त्या व्यक्तीला तो केवळ आपटे नावाचा होता आणि या ठिकाणच्या फडणवीसांच्या जवळचा असणारा माणूस म्हणून त्या आपटेला छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा बनवण्याचं काम दिलं आणि तो अवघ्या आठ महिन्यात पुतळा जमीनदोस्त झालेला आपल्याला दिसतो. आणि त्याच्यानंतर जे जे सगळे व्हॉट्सअप आहेत, सगळे कार्यकर्ते वाचतायत की किती कुत्सितपणे छत्रपती शिवाजी महाराजांच्या बद्दल सुद्धा ही माणसं बोलतायत. आणि तो कुत्सित भाव आपल्या सगळ्या या देशातल्या दलित, आदिवासी, भटके, मुस्लिम, अल्पसंख्याक या सगळ्यांच्या बद्दल ह्यांचा कुत्सित भाव आहे. ही माणसं म्हणजे ही माणसं जगण्याला लायक नाहीत, ही माणसं चिरडली गेली पाहिजे, ही रस्त्यावर राहू दिली नाही पाहिजे, हा भाव इथल्या सगळ्या सत्ताधाऱ्यांचा आहे. मध्यंतरी आपण पाहिलं असेल ठाणे जिल्ह्यात, ठाणे जिल्ह्यामध्ये एक पूल बांधायचा होता. तो पूल बांधत असताना हजारो वर्षापासून त्या ठिकाणी राहणारे आदिवासी होते. आदिवासी असताना पुनर्वसन कायदा काय सांगतो, तो कायदा सांगतो की जर सरकारला पूल बनवायचा ठीक आहे, आम्ही पुलाच्या आडवं येत नाही, परंतु त्या ठिकाणी राहणारी जी माणसं आहेत त्या माणसांचं पुनर्वसन आधी केलं पाहिजे. परंतु ह्या महाराष्ट्र सरकारने काय केलं, एका रात्रीत सगळे पोलीस फौज फाटा आणला आणि त्या ठिकाणी राहणाऱ्या सगळ्या आदिवासींना त्यांची घरं उद्ध्वस्त केली, त्या ठिकाणच्या सगळ्या महिलांना प्रचंड बेदम मारहाण केली आणि त्या तिथल्या सगळ्या आदिवासींना विस्थापित करून टाकलं. हे इथल्या सरकारचं दुष्कृत्य आहे आणि हे सरकार सातत्याने हे काम करत असताना आपल्याला दिसत आहे. या ठिकाणी देखील या सरकारने इथल्या आमदार, खासदार आणि जे श्रीमंत भांडवलदार आहेत त्यांचं हित जोपासण्यासाठी आपल्या सगळ्यांना उद्ध्वस्त केलेलं दिसत आहे. या सगळ्या प्रशासनाचा आपण वेळोवेळी निषेध केला पाहिजे, निषेध करतच आहोत. या ठिकाणी आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी आल्यानंतर एक गोष्ट प्रकर्षाने आम्हाला जाणवली की या ठिकाणी महिला ज्या आहेत त्या महिला प्रकर्षाने समोर येऊन बसलेल्या आहेत आंदोलनामध्ये. आणि माता भगिनींना मी या ठिकाणी सांगू इच्छितो, ज्या ज्या आंदोलनात महिला पुढाकारावर असतात ते आंदोलन यशस्वी झाल्याशिवाय राहत नाही. ह्या या देशातला इतिहास आहे आंदोलनाचा. मध्यंतरी मोदी सरकारने एन आर सी आणि सी ए काढण्याचा घोषणा केली, त्यानंतर शेतकरी आंदोलन, शेतकऱ्यांच्या विरोधात कायदा तयार केला. ही दोन मोठी आंदोलनं जी देश पातळीवरती झाली, त्या दोन देश पातळीवरच्या आंदोलनामध्ये ज्या सरकारला माघार घ्यावी लागली, मोदीच्या आयुष्यातलं एकमेव कायदा आहे आणि एकमेव आंदोलन आहे की ज्याला मोदीला माघार घ्यावी लागली, ते म्हणजे शेतकरी आंदोलन. आणि एन एन आर सी आणि सी ए कायद्याला सुद्धा त्यांना तात्पुरती स्थगिती द्यावी लागली. ही दोन मोठे आंदोलन देश पातळीवरती सरकारला माघार घ्यावी लागली. ते का माघार घ्यावी लागली तर त्या आंदोलनामध्ये सर्वात जास्त आघाडीवरती महिला होत्या आणि त्या महिलांनी हे सगळं यश खेचून आणलेलं आपल्याला दिसतंय. आणि म्हणून या ठिकाणी आंदोलनाला देखील आपण सर्वजण महिला आहात, उपस्थित आहात, त्याबद्दल आपल्या सगळ्यांचेही मी एक चळवळीतील कार्यकर्ता म्हणून अभिनंदन करतो. आणि आपला जो लढा चालू आहे त्या लढ्यामध्ये आम्ही आमच्या संघटनेचा पाठिंबा तर दिलेलाच आहे, परंतु या ठिकाणी या आंदोलनाला पाठिंबा व्यक्त करत असताना आज आम्ही आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी केवळ आलेलो आहोत, परंतु या आंदोलनामध्ये आम्ही पुणे शहरातले सर्व कार्यकर्ते सत्यशोधक बहुजन आघाडीचे या पुढच्या कालावधीमध्ये आपल्या आंदोलनात सगळ्यांच्या सोबत असतील अशी ग्वाही या आंदोलनाच्या निमित्तानं आज आपणास देतो. आणि सर्व कार्यकर्ते शैलेंद्र भाऊ असतील, दीपक अण्णा गायकवाड असतील, यांनी जे या ठिकाणच्या गोरगरीब कष्टकऱ्यांसाठी आंदोलन चालू केलं आहे त्यांच्या आंदोलनात सत्यशोधक बहुजन आघाडीच्या वतीने जाहीर पाठिंबा व्यक्त करतो आणि थांबतो.
आलेल्या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी आलेल्या माननीय फौजिया खान मॅडम यांचा सन्मान श्रीनाथ कांबळे, दीपकांना गायकवाड यांनी या ठिकाणी शाल पुष्पगुच्छ देऊन करावा अशी मी विनंती करीन. असू द्या, मी आला आम्हाला.
आता शैलेशजी मोरे यांना माहिती आहे की गेल्या पंचेचाळीस ते सेहेचाळीस वर्ष झालं चळवळीतच काम करतोय आम्ही. आयुष्य पूर्ण म्हणजे लहानपण ते आज सदुसष्ट वर्ष लागलं तरी आम्ही चळवळीचंच काम करतोय आणि करणार. आमच्या लोकांवर जिथं जिथे अन्याय अत्याचार होतील त्या ठिकाणी आम्ही धावून जाणार त्यांच्यासाठी. तिथं आमचा जीव गेला तरी हरकत नाही, समोरच्याचा जीव घ्यायला लागला तरी हरकत नाही, परंतु आम्ही तिथं मागं हटणार नाही. की हे लोक खरोखर नियोजनबद्ध हे आंदोलन चालवत आहेत. कारण काय होतंय, आजपर्यंत माणूस बाहेर म्हणजे त्या आंदोलनातून उठून का जातो? तो दिवसभर उपाशी राहू शकत नाही, तो दिवसभर बिना अन्न पाण्याचं राहू शकत नाही. मग कुठंतरी जातो, जेवण करायला जातो, घरी जातो, मग त्याला परत येऊशी वाटत नाही. अशा प्रकारे ते आंदोलन कमकुवत होत असतं. परंतु या ठिकाणी इथल्या नियोजकांनी जे आंदोलनाची जी पद्धत अवलंबली आहे ते एक अभि अभिनंदनास्पद आहे. कारण या ठिकाणी त्यांनी त्यांच्या पाण्याची सोय केलेली आहे, त्यांच्या जेवणाची सोय केलेली आहे, त्यांची सर्व सोय केलेली आहे. म्हणून हे आंदोलन शेवटपर्यंत न्याय मिळजेपर्यंत टिकणार आहे, ही मला याची पूर्ण शाश्वती वाटत आहे. या ठिकाणी.
येताना सर्व सांगितलं काय झालेलं आहे इथे आणि कशा प्रकारे पंधरा दिवस झाले आपण सगळे इथे उपोषणाला बसलेले आहात. खूप वाईट वाटलं आणि शासनाच्या हिटलरशाही कारभार जे चालू आहे त्याच्या खरोखर खूप राग येतो की असं कसं गोरगरिबांना न्याय देत नाहीये आणि त्यांना पंधरा दिवस इथे बसले आहेत तरी सुद्धा काय याची दखल नाही. हे खूप मोठी शोकांतिका आहे. पण तुम्ही जे लढाई लढत आहेत आम्ही सगळे तुमच्या सोबत आहोत आणि राहणार. तर जे काही तुम्हाला न्याय मिळेपर्यंत आमचे सगळे पुण्यातले जे येथे मंडळी इथे उपस्थित आहे ते तर आहेच आहे, पण काय गरज वाटली तर आम्ही सुद्धा तिकडे आहे आणि कधीही आम्हाला सांगितलं तर आम्ही तुमच्यासाठी चोवीस तास हजर आहोत. धन्यवाद.
पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी आपला देश स्वतंत्र झाला. ते जे अठ्ठ्याहत्तर वर्ष सोळा तारखेला म्हणजे पंधरा ऑगस्टला पूर्ण झाले. एक निर्गुण निराकार स्वातंत्र्य नावाची एक संकल्पना असते, ते सगुण साकार रूपामध्ये अनुभवण्याचं काम तुम्ही या आंदोलनाच्या रूपाने करत आहात. मी इथं भाषण करण्यासाठी नाही आलो, मी इथं तुमच्या धैर्याला, तुमच्या निष्ठेला या आंदोलनाप्रती आणि भारतीय संविधानाच्या प्रती, सत्याग्रहाच्या प्रती तुमच्या असलेल्या निष्ठेला मी सलाम करायला आलोय. असं म्हणतात की बऱ्याचदा तुमच्या भावना तुम्हाला व्यक्त करायच्या असतात, तेव्हा कवितेचा आधार घ्यावा लागतो. एक शायर असं म्हणून गेलाय की हमको ये डूबते हुए भीगते हुए आंखों के समंदर नहीं देखे जाते, हमको ये डूबते हुए आंखों के समंदर नहीं देखे जाते, और जंग लाजिम हो तो लश्कर नहीं देखे जाते. तुमच्या विरोधात जे लष्कर उभं आहे ते लष्कर कोणाचं लष्कर आहे? ते या राज्याचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांचं लष्कर आहे. या राज्याची प्रशासकीय व्यवस्था तुमच्या विरोधात आहे, या राज्याचं पोलीस यंत्रणा तुमच्या विरोधात आहे. तरी सुद्धा गेले सोळा दिवस आणि त्याच्या आधी दोन महिने तुमचा हा जो संघर्ष चालू आहे, शैलेंद्र मोरे, दीपक अण्णा आणि या पहिलं, जेव्हा तुम्ही सत्याग्रहासाठी उभे राहता तेव्हा एक यंत्रणा तुमच्याकडे लक्ष देत नाही, दुसरं यंत्रणा तुमची टिंगल टवाळी करते की एवढेच लोक बसलेत हे काय करू शकतात वगैरे वगैरे. तिसरं, हे जेव्हा यांचं काही चालत नाही तेव्हा ह्यांचं दडपशाहीचं हतियार हे पुढं करतात आणि दडपशाहीच्या टप्प्यानंतर विजय तुमचा होतो. माझे सहकारी मगाशी सचिन बगाडे सांगून गेले तुम्हाला की ज्या आंदोलनामध्ये स्त्रिया पुढं असतात, म्हणजे मी मागच्या वेळी जेव्हा आलो होतो त्यावेळी म्हणालो होतो की माझ्या घरातल्या आई बहिणी या साधा चमचा साधा डबा एखाद्याच्या कोणाच्या घरी दिला तर दहा दहा वेळा आठवण करून देतात. जर ज्या ठिकाणी एखाद्या माणसाचं आयुष्य घडत असेल, तुम्ही लेकराबाळांना शिक्षण या ठिकाणी दिलं असेल, तुम्ही जर या लेकराबाळांची लग्न जर या ठिकाणी या कष्ट करून जर तुम्ही केली असतील तर ही जागा सोडू नका, हे सांगायसाठी तुम्हाला आलोय. माणसाच्या आयुष्यामध्ये दोन भय असतात, एक भय असतं मृत्यूचं भय आणि दुसरं भय असतं जेलचं भय. तर हे तुम्हाला फायनली हे काय करतील म्हणजे आज जर आपण जर ही जागा आपण सोडली तर तसंही आपल्या अस्तित्वाला काय अर्थ राहणार आहे, कारण की गेले चाळीस वर्ष आपण इथं इथं कष्टाची भाकरी आपण खाल्लेली आहे. तर तो जर आयुष्याचा अर्थ टिकवून ठेवायचा असेल तर हा संघर्ष तुम्हाला थांबवता कामा नये. या संघर्षामध्ये आणखी पुढे जायची पाळी येईल आणि या संघर्षामध्ये अंतिमतः हा टप्पा येईल की एखाद्या दिवशी हे सगळे पोलीस येतील आणि तुम्हाला म्हणतील तुम्हाला जेलला टाकतो. तर जेलच्या मृत्यूचं भय हे जेलच्या वरचं भय असतं, तर जेलला जाण्याची तयारी तुमच्या प्रत्येकाची असेल. ज्या क्षणाला तुमच्या मनाची तयारी होईल की तुम्ही जेलला जायला तयार आहे त्या दिवशी हे सरकार तुटल्याशिवाय तुमच्या बरोबर राहणार नाही. मगाशी अनेकांनी देशाचे राज्याचे याचे त्याचे मुद्दे काढले की इतिहासातल्या अनेक गोष्टी आहेत की जेव्हा नागरीकरण होतं तेव्हा अनेक वेळा तिथं जे असलेले लोक असतात त्यांना मागे हटवावं लागतं किंवा त्यांना तिथनं काढावं लागतं. पण भारतीय संविधान लागू होण्याच्या आधी जेव्हा काढलं जायचं तेव्हा कोणी विचारायचं नाही की का बाबा आम्हाला इथनं का काढलं. पण भारतीय संविधान लागू झाल्यानंतर या देशाच्या पंतप्रधानाच्या विरुद्ध, या दे राज्याच्या मुख्यमंत्र्याच्या उपमुख्यमंत्र्याच्या विरुद्ध तुम्हाला जे उभं राहण्याची शक्ती देत आहे संविधान, त्या संविधानाच्या मार्गाने तुमचा गेले सोळा दिवस संघर्ष झाला आहे. मी पुन्हा एकदा तुमच्या या संघर्षाला सलाम करतो. युवक क्रांती दलाच्या वतीने तुमच्या सगळ्या संघर्षाला पाठिंबा देतो आणि माझे दोन शब्द संपवतो. Thank you, धन्यवाद.